जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व माता बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं पाहता आज आम्ही जो हा व्हिडिओ या ठिकाणी शूट करतोय आणि आज जो आम्ही छोटेखानी कार्यक्रम महिला दिनाच्या निमित्त या ठिकाणी राबवतोय, हा व्हिडिओ कदाचित या ठिकाणी उशिरा पडेल, म्हणजे महिला दिन झाल्याच्या एखाद दिवसानंतर हा त्या ठिकाणी अपलोड होईल. परंतु आज या ठिकाणी महिला दिनाच्या औचित्य साधून आम्ही जो काही उपक्रम हाती घेतला आहे तो असा की माझ्या शिष्यमंडळातील सर्वात वृद्ध असणाऱ्या, सर्वात ज्येष्ठ असणाऱ्या, सर्वात वयस्कर असणाऱ्या शिष्य म्हणजे तुळसाबाई धन्नूसिंग डोंगरे. तुळसा आजी या ठिकाणी माझ्या ठिकाणी सोबत या ठिकाणी आहेत. आजींचा परिचय द्यायचा तो असा की यांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध अगदी जुने आहे. म्हणजे पार माझे आजोबा ते आजींचे मिस्टर हे त्यावेळेला एकामेकांचे मित्र होते. त्यांनी एका त्या बंधूप्रमाणे राम लक्ष्मणाप्रमाणे एकामेकांना साथ दिली. आणि माझा जन्म जेव्हापासून झाला तेव्हापासून आमच्या घरातील प्रत्येक सुखामध्ये, दुःखामध्ये, आनंदाच्या आणि सर्व क्षणांमध्ये तुळसा आजी ह्या आमच्या सोबत राहिलेल्या आहे. परंतु खरी घटनेला टर्निंग पॉईंट तेव्हा मिळाला की जेव्हा वयाच्या 16व्या वर्षी मला संचार सुरू झाला आणि वयाच्या 17व्या वर्षी मी माझे परमपूज्य गुरु परशुराम नाना आंभोरे यांच्या हाताने त्या ठिकाणी गुरुदीक्षा घेतली. मी स्वतः गुरुदीक्षा घेतल्यानंतर माझ्या हातून जी पहिली ज्ञानमाळ झाली, मी जी पहिली गुरुदीक्षा दिली ती म्हणजे तुळसा आजी यांना, म्हणजेच माझ्या चेले मंडळातील सर्वात वृद्ध चेली, सर्वात वयस्कर महिला म्हणून त्यांचा खिताब आहे. सध्या आजींचं वय वर्ष 80 एवढं सुरू आहे, परंतु वयाच्या 80व्या वर्षीसुद्धा तुळसा आजी दररोज नित्यनेमाने सकाळी उठतात, त्यांची दैनंदिन कामं आटपून इथे माझ्या घरी येतात, माझ्या घरी येऊन आई अंबाबाईचं दर्शन घेतात आणि दरवर्षी गुरुपौर्णिमेला न चुकता माझा मानपान मला देतात. आणि त्यांच्याबद्दल कौतुक याबद्दल वाटतं की मी खरं पाहता नात्याने त्यांचा नातू लागतो, परंतु नात्याने नातू लागत असून सुद्धा जेव्हा त्यांनी माझ्या हाताने गुरुदीक्षा घेतली तेव्हा एका गुरुला जो मानपान द्यायला पाहिजे, एका गुरुला जी रिस्पेक्ट द्यायला पाहिजे, त्यांनी ती मला पूर्ण वेळोवेळी दिलेली आहे आणि आज परतफेड करण्याची वेळ माझी आहे. यामुळेच आजच्या या महिला दिनाच्या दिवशी आम्ही या ठिकाणी छोटेखानी समारंभ ठेवून त्यामध्ये महिला भगिनींच्याच हाताने तुळसाबाई यांचा या ठिकाणी सत्कार आयोजित केला आहे, तो आपण या ठिकाणी पार पाडूया. या ठिकाणी मी दीपाली ताई सरगर यांना विनंती करतो की त्यांनी तुळसा आजींना या ठिकाणी पुष्पहार देऊन त्यांचं अभिनंदन करावं. आणि याबरोबरच तुळसा आजी यांचं स्वागत करण्यासाठी मी अंजली हिला या ठिकाणी विनंती करेल की तिने तुळसा आजींना बुफे देऊन त्यांचं स्वागत करावं. आणि आज त्यांना साडी चोळीचा मान म्हणून जगदंबा देवी संस्थानतर्फे त्यांना एक देवीच्या अंगावरचं पातळ आणि एक स्वतः त्यांना नेसण्यासाठी अशी दोन पातळं आपण देत आहोत. तर हे पातळाचा म्हणजे वस्त्राचा मान देण्यासाठी मी माझी असणारी शिष्य सुरेखाताई ठाणगे हिला या ठिकाणी निमंत्रित करतो.
लहानपणचे एवढीसे होते आमचे गुरु, तेपासून आम्ही वणीला गेलो. पहिल्याच वर्षी, पहिल्या वर्षी वणीला गेलो. तिथून सने I my आमच्या संग आली. त्याला I my प्रसन्न झाली. एकदम छोटे होते ते गुरु, मग मला पसंत झाले, मी गुरु केले त्यांना. समद्याच्या पहिले मी केलं गुरु. मग तिथून नंतर मग माहूरगडाला गेलो. माहूरगडाला बी तिथं बी ती I my आपल्या संग आली, त्याला प्रसन्न झाली. हो, त्या आपल्याला गुरु आपण त्यांना केला.
आणि या ठिकाणी मला एक माझं स्वतःचं सौभाग्य असं वाटतं की आयुष्यामध्ये बघा मला शिष्य अनेक भेटतील, म्हणजे आज जवळपास हजाराच्या वरती माझा शिष्य समुदायाचा आकडा गेला, हा आकडा पुढे दशकामध्ये जाईल त्याबद्दल वाद नाही. परंतु हे जे काही जुनं सोनं आहे ना, हे सोनं मला पुन्हा मिळणार नाही. मनामध्ये एक संकल्पना अशी आली की आज आजींचं वय 80 वर्ष आहे, आज त्यांच्या आणि त्यांना 100 वर्ष आयुष्य मिळावं अशी मी अंबाबाईला प्रार्थना करेल. पण पुढच्या भविष्यासाठी पुढं माझी मुलं होतील किंवा आणखी शिष्यांची मुलं होतील, पुढं त्यांच्याही कुटुंबामध्ये पिढी पुढं चालत जाईल. परंतु आज आम्ही जो आजींचा हा सत्कार केला महिला दिनाच्या निमित्ताने, जो त्यांचा व्हिडिओ काढला, हा व्हिडिओ कित्येक वर्षे पिढ्याने पिढ्या आम्हाला तुळसा आजींची आठवण देत राहील. हा यामागचा प्रामाणिक माझा उद्देश होता. आणि आजच्या या महिला दिनानिमित्त तुळसा आजींच्या सत्काराच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्व माता बहिणींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. प्रत्येक महिला ही दुर्गा आहे, तीच काली आहे, तीच झाशीची राणी लक्ष्मीबाई सुद्धा आहे आणि तीच छत्रपती संभाजी महाराजांची येसुबाई सुद्धा आहे. तर अशा सर्व मायमाऊल्यांच्या चरणी माझे त्रिवार नमन.